अ, माझं नाव रेणुका गायकवाड. अ, सर्व सनराईज फॅमिलीला माझा नमस्कार. आणि मी तीन महिन्यापासून सनराईज योगा स्टुडिओ जॉईन केला आहे. तीन महिन्यापासून म माझे जे गेल्या वर्षाचे चार वर्ष आहेत, त्या चार वर्षापासून माझा प्रॉब्लेम होता, माझा एच बी नॅचरली वाढत नव्हता. पण सनराईज जॉईन केल्यापासून तीन महिन्यापासून जेव्हा मी जॉईन केलं तेव्हा माझं एच बी होतं सहा पॉईंट तीन काहीतरी होतं, पण आता साडेनऊ झालं आहे माझं आणि नॅचरली वाढले. आणि माझा पोटाचा जो घेर होता तो पण खूप होता आणि सारखं छोटं छोटं एक पेन राहायचं मला, ते पण कमी झाले. टाचेचा आणि अं, गुडघ्यांचा पण थोडासा त्रास होता आणि कमरेचा पण तो त्रास माझा थोडासा कमी झाला आहे आता. आणि सगळी आमची फॅमिली खूप हॅप्पी आहे की माझं एच बी नॅचरली वाढल्यामुळे, आणि मी पण खूप हॅप्पी आहे. माझी स्किन पण मेंटेन झाली आहे, माझं पोटाचा घेर पण कमी झाला आहे, प्लस माझे टाच पण कमी झालेत. तर अं, माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की योगा सगळ्यांनी जॉईन करा, कारण मी त्याचं बेनिफिट घेते आहे.
वा, खूप छान.
तर thank you so much, thank you ma'am, thank you.
तर तुम्ही अगोदर अ, किती वर्षापासून योगा वगैरे करत होतात का?
हा, मी केलेलं आहे याच्या अगोदर पण अं, एका स्टुडिओमध्ये, पण अं, मी नंतर स्किप केलं होतं. नंतर मी हे जॉईन केलं होतं जिम.
हम्म, हम्म.
पण जिममध्ये मसल्स फक्त टाईट होत होते, माझं काय पोटाचा घेर वगैरे काय कमी नव्हता झालेला.
हम्म.
प्लस मला गुडघ्याचा आणि कमरेचा त्रास जास्तच होत होता. मग नंतर मी ते स्किप करून नंतर मी मॅडमबद्दल ऐकलं होतं की Nandini Padile खूप छान शिकवतात वगैरे. जॉईन केल्यानंतर मला खरंच रिझल्ट छान आले.
ओके मॅडम, बघा यांचं एच बी तीन महिन्यापूर्वी क्लास जॉईन केल्यानंतर चेक केलं होतं तर त्यांचं एच बी साडेसहा होतं, तर आज तीन महिन्या अगोदर साडेनऊ वर त्यांचं एच बी गेलेला आहे. खूप छान रिझल्ट आलेला आहे. योगामुळे काय होतं तर इंटरनल बॉडी सक्सेस होते, तर यांची झालेली आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून योगा करूया. चला, धन्यवाद मॅडम, thank you.